रामकृष्ण. येलातून जाऊ कशी ग बाळ माझ, नंदा घरी नेऊ कशी. बेलातून जाऊ कशी ग बाळ माझ, नंदा घरी नेऊ कशी. अन सांग ना गोकुळाला जाऊ कशी ग, सांग ना नंदा घरी जाऊ कशी. बंदी शाळेला टाळा आणि कुलूप, बंदी शाळेला टाळा आणि कुलूप, तोडून जाऊ कशी, तोडून जाऊ कशी ग बाळ माझे, नंदा घरी नेऊ कशी. अग सांग ना गोकुळाला जाऊ कशी ग, सांग ना गोकुळाला जाऊ कशी. अलीकड डोंगर पलीकड डोंगर, अलीकड डोंगर पलीकड डोंगर, उतरून जाऊ कशी, उतरून जाऊ कशी ग बाळ माझे, नंदा घरी नेऊ कशी ग बाळ माझे, नंदा घरी नेऊ कशी. अन सांग ना गोकुळाला जाऊ कशी. अलीकड यमुना पलीकड जमुना, अलीकड यमुना पलीकड जमुना, उतरून जाऊ कशी, उतरून जाऊ कशी ग बाळ माझे, नंदा घरी नेऊ कशी. अन सांग ना गोकुळाला जाऊ कशी ग, सांग ना नंदा घरी येऊ कशी. बेलातून जाऊ कशी, बेलातून जाऊ कशी ग बाळ माझे, गोकुळाला नेऊ कशी ग बाळ माझे, गोकुळाला नेऊ कशी. अग सांग ना नंदा घरी जाऊ कशी. एक जनार्दन एक जनार्दनी पूर्ण कृपेना, एक जनार्दनी पूर्ण कृपेना, कृष्णाला लाडक्याला माझ्या बाळा लाडक्याला, गोकुळाला नेऊ कशी. आणि सांग ना नंदा घरी नेऊ कशी ग, सांग ना गोकुळाला जाऊ कशी ग, गोकुळाला नंदा घरी जाऊ कशी. बेलातून जाऊ कशी, बेलातून जाऊ कशी ग बाळ माझ, नंदा घरी नेऊ कशी. आणि सांग ना गोकुळाला जाऊ कशी. रामकृष्ण.